नमस्कार, मी स्नेहल. आषाढ महिना म्हटलं की आपण तळणीचे पदार्थ हे बनवतच असतो आणि तसाच आज एक मस्त असा आठवणीतला तळणीचा पदार्थ आपण बनवणार आहे. हा जो त पदार्थ आहे ना, हा प्रामुख्याने गुळापासून आणि गव्हाच्या पिठापासून बनवला जातो. हा खूप पारंपरिक असा पदार्थ आहे. तुमची आजी किंवा आई हा पदार्थ नेहमी बनवत असेल. आता त्यासाठी आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे, घ्यायचा आहे आपल्याला. आणि जेवढा गूळ घेतला आहे ना तेवढाच पाणी आपल्याला घ्यायचं आणि एका पान पातेल्यामध्ये आपण ते टाकायचं. गॅसवरती थोडंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे काय होतं, जो गूळ आहे ना तो लगेच विरघळतो. आता ते आपण थंड होण्यासाठी ठेवलं आहे आणि एक वाटी इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि पाऊण वाटी भरेल एवढं बेसन पीठ आपल्याला घ्यायचं आहे. आता हे काय केलं आपण, गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ दोन्ही एकत्र करून घेतलं आहे आणि ते चाळणीने चाळून घ्यायचं. म्हणजे काय होतं, चाळणीने चाळताना ते चाळलंही जातं आणि एकत्र एकजीव होऊन जातं. आता इथे तडका पॅनमध्ये दोन पळी भरेल एवढं तेल घेतलेलं आहे, छोटी पळी आहे तेवढं तेल घेतलं आहे आणि ते मी तापण्यासाठी ठेवलं आहे. इथे पिठामध्ये अर्धा चमचा बडीशेप टाकले आणि चवीनुसार थोडंसं मीठ पण टाकून घेतलं आहे. आता जे तेल आपण ठेवलं होतं ना गरम करण्यासाठी, ते चांगलं कडकडीत उकळलं आहे आणि ते उकळलेलं तेल या पिठामध्ये आपण ओतून घेतलं आहे. आता पीठ गरम असल्यामुळे आपण काय घेतलं आहे, चमचा घेतला आहे आणि चमच्याने ते चांगलं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं गरम आहे, हाताला चटका लागेल म्हणून आपण इथे चमचा घेतला आहे. आणि आता थंड झालं आहे, आता हाताने ते पीठ आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे पीठ एवढं चांगलं मिक्स करायचं ना, म्हणजे जे तेल आहे ना आपण टाकलेलं ते एकजीव पूर्ण पिठाला लागलं पाहिजे. पिठाच्या कण आणि कणाला लागलं आणि त्याचा असा एक लाडू बनला की आपलं पीठ चांगलं मिक्स झालं आहे किंवा मळून झालं आहे असं समजायचं. आणि आता आपण जे गुळाचं पाणी थंड होण्यासाठी ठेवलं आहे ना, ते इथे थोडं थोडं चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे गाळणीने गाळून घ्यायचं. कारण गुळामध्ये ऊसाच्या ज्या काठ्या असतात किंवा दगड, छोटे छोटे दगड असतात कधीकधी, आणि त्यामुळे हे पी जे गूळ आपण घेतलं आहे पाणी ते असं गाळून घ्यायचं. थोडं थोडं टाकून आपण इथे मळून घ्यायचं आहे, कारण आपल्याला इथे जो पीठ आहे त्याचा एक घट्टसर असा गोळा मळायचा आहे. म्हणून थोडं थोडं जेवढं लागेल तेवढंच पाणी इथे मी ॲड करते आहे. आणि चाळणीमध्ये तुम्हाला शेवटी खडेसुद्धा दिसत असतील. कधी कधी काय होतं, गुळामध्ये असे छोटे छोटे खडे असतात किंवा ऊसाचे जे चापट म्हणजे काठ्या असतात, म्हणून असं गाळून घ्यायचं. आता हा चांगला गोळा आपण घट्टसर असा मळून घ्यायचा आणि हा गोळा मळून झाला की एक दहा मिनिटासाठी आपण त्याला ठेवून द्यायचा, म्हणजे जे पीठ आहे ते चांगलं भिजेल. आणि एवढं पाणी आपलं हे शिल्लक राहिलेलं आहे. आता हे तसंच ठेवायचं आहे आपल्याला. आता हे दहा मिनिटासाठी आपण पीठ ठेवून देऊ आणि दहा मिनटं झाल्यानंतर आपण हे पीठ आता घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला लागणार आहे खसखस. खसखस घ्यायची आहे आपल्याला आणि हा असा चांगला जसा आपण चपातीला गोळा घेतो ना त्याच पद्धतीने आपण इथे गोळा घेतला आहे. आता इथे लावण्यासाठी आपल्याला पीठ वगैरे काही लागत नाही, कारण पीठ चांगलं आपलं मळलेलं असल्यामुळे पीठ इथे आपल्याला अजिबात लागत नाही. आता याची आपल्याला जाडसर अशी चपाती लाटून घ्यायची. थोडंसं मी लाटून घेते आणि मग त्याच्यावरती आपण खसखस टा दोन्ही बाजूला खसखस लावून घ्यायची आणि परत ती चपाती आपल्याला जाड अशी लाटून घ्यायची. अगदी जाड पण नाही ना अगदी पातळ पण नाही आपण लाटायचे, मीडियममध्ये आपण लाटले. आणि जर तुम्ही जाड केल्या ना तर त्या मस्त अशा फुगतात आणि त्या फोडून खायला चहामध्ये खूप छान लागतात. हे बघा, अशी खसखस लावून घेतले आणि आता हे परत आपण लाव लाटून घेऊ. हा जो पदार्थ आहे ना हा चहामध्ये शक्यतो करून खाल्ला जातो आणि गावाकडे काय असतं, आगोट बोलतात, म्हणजे शेतीची कामं करण्याच्या आधी असा पदार्थ बनवून ठेवतात आणि मग शेतीच्या कामाला सर्वजण लागतात किंवा मग जेव्हा मध्ये टाइमपास हवा असेल चहाबरोबर मुलांना खाऊ म्हणून हा पदार्थ बनवला जातो आणि हा अगदी महिनाभर असा हा टिकतो. आणि ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ, गूळ असल्यामुळे मस्त हा अगदी हेल्दी पदार्थ मुलांना तयार होतो आणि अगदी महिनाभर कुरकुरीत असा राहतो. आता एवढी जाडसर आपण लाटून घेतले आणि याच्या शंकरपाळीच्या साय आकाराच्या आपण याच्या शंकरपाळ्या करून घ्यायच्यात. तुम्ही लहान मोठ्या तुम्हाला जशा आवडतात त्यानुसार करून घ्या आणि याच्या जेवढं पीठ असेल तेवढ्या इथे शंकरपाळ्या आपण करून घेतल्यात. आता मी इथे एक एकाच बॅचमध्ये करणार आहे, पण तुमच्याकडे जास्त असतील तर दोन बॅचमध्ये करा, म्हणजे त्या एकमेकाला चिटकत नाही. आता आपल्या एवढ्या करून झालेल्या आहेत. थोडंसं तेलामध्ये आपण एक छोटासा गोळा टाकून बघितला आहे, म्हणजे तेल आपलं तापलं की नाही हे आपल्या लक्षात येतं, कारण हा पदार्थ गुळाचा असल्यामुळे जर तेल खूप कडकडीत तापलं असेल ना तर लगेच गूळ विरघळून जातो आणि जी आपली शंकरपाळी आहे ती करपून जाते. त्यामुळे इथे मीडियम गॅसवरतीच आपण हे तळून घ्यायचं, अगदी स्लो गॅस नाही करायचा. आणि जर स्लो गॅसवर तुम्ही तळल्या तर ते खूप तेल पितात आणि ज्या आपल्या या कापण्या आहेत त्या अगदी तेलकट होतात आणि तेल खूप पिल्यामुळे, त्यामुळे आपण ह्या मीडियम गॅसवरती तळून घ्यायच्या. अगदी गोल्डन कलर येईपर्यंत मस्त अशा या खरपूस अशा तळून घ्यायच्यात आपल्याला. आणि अशाच या माझ्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही हा पदार्थ बनवला आहे का आणि ही माझी रेसिपी तुम्ही कुठून म्हणजे कोणत्या राज्यातून शहरातून बघताय हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा, कमेंट जास्त करा, म्हणजे कमेंट वाचून मला नवीन नवीन व्हिडिओ बनवायला आयडिया येते. आता एवढ्या आपल्या तळून झाल्यात आणि ज्या राहिलेल्या आहेत त्यासुद्धा आपण इथे तळून घेऊ. आणि मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते किती खुसखुशीत असा हा पदार्थ आपला तयार झालेला आहे. खूप छान लागतो, तर एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कसा झाला हा पदार्थ. Thank you.